प्रेम 💖 पूजा भाग ३. काळजीचा ओलावा. आदल्या रात्री पूजाला अजिबात झोप लागली नाही. ती खूप हळव्या मनाची होती आणि तिच्या आयुष्यात अशी चूक कधीच झाली नव्हती. तिच्यामुळे आजवर कुणीही दुखावले नव्हते. माझ्या चुकीमुळे प्रेमच्या अंगावर चहा सांडला आणि आपण त्याला दुःख दिले. त्याला यातून कसेही करून बाहेर काढायचे. त्यासाठी कितीही खर्च आला तरी चालेल, कारण आपल्या आईवडिलांची आपण एकुलती एक कन्या आहोत आणि आपल्याकडे पैशाचा ढीग आहे. या पैशाने एखाद्या गरजू माणसाला मदत केली तर ते पुण्याचं काम होईल. या विचाराने तिने रात्र जागून काढली. आपण प्रेमजवळ कायम थांबू शकत नाही आणि उद्या परवा 2 दिवस दुकानात एक माणूस कमी असला तरी काही बिघडत नाही, असा विचार करून तिने पहाटेच दुकानातला विश्वासू माणूस विनोद याला फोन केला. दादा, तुम्हाला माझं एक काम करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला माझ्या वडिलांकडून दुकानातून सुट्टी मागून माझ्या कामासाठी वेळ द्यायची आहे. यासाठी मी तुम्हाला वेगळा मोबदला देईन. त्यावर विनोद म्हणाला, अहो ताई, फक्त काम सांगा, मला काही मोबदला नको. मी अर्ध्या रात्री तुमचं काम करायला तयार आहे. फक्त ऑर्डर द्या, काम झालंच समजा. अहो, तुम्ही आणि तुमचं कुटुंब मला किती रुपये देता ते कुठं लिहिलंही जात नाही आणि परतही मागत नाही आणि दिले तर घेतही नाही. तुम्ही मला मदत करता आणि तुम्हाला गरज आहे तर मला त्याचा मोबदला नको. पूजाने मग विनोदला प्रेमच्या हॉस्पिटलमधील देखरेखीचे काम सांगितले आणि तुम्ही आणि वहिनी दोघेही सोबत 2 दिवस मी जे सांगते ते काम करा असे म्हटले. विनोदने मालकाला नातेवाईक हॉस्पिटलमध्ये असल्याचे कारण सांगून सुट्टी घेतली होती आणि सकाळी 7 वाजता हॉस्पिटलमध्ये पोहोचतो असे सांगितले होते. दुसऱ्या दिवशी सकाळीच पूजा फ्रेश होऊन आईला काहीही न सांगता मी मैत्रिणीकडे जाते ग असे सांगून स्कूटी काढली आणि सरळ हॉस्पिटलकडे निघाली. बाजूच्या चहाच्या दुकानावर तिने भैया 4 चहा हॉस्पिटलमध्ये जल्दी अशी गाडीवरूनच ऑर्डर दिली. चहावाल्यानेही दीदी बस आप पोहोचते ही आ रहा हूं असे म्हटले. पूजा हॉस्पिटलला पोहोचली. अजय तिथे नव्हता. प्रेम आपल्या भाजलेल्या हाताला निरखून बघत होता. तेवढ्यात त्याला पावलांचा आवाज आला आणि पूजा त्याच्या कॉटजवळ येऊन पोहोचली होती. गुड मॉर्निंग प्रेम, बरा आहे ना? हात अजून दुखतोय की थोडं कमी वाटतंय? त्यावर प्रेम म्हणाला, रात्री अकडला होता, पण रात्रीच नवीन मलम लावला आणि एक गोळी दिली होती, त्यामुळे रात्री झोपही लागली. आता बरं आहे. पूजाने विचारले, ब्रश केला की नाही? प्रेमने सांगितले, उठायला बराच वेळ झाला, मी सकाळीच उठत असतो. पूजाने विचारले, अजय कुठे गेला? प्रेम म्हणाला, तो एकदा येऊन गेला, पण त्याची आज फर्स्ट शिफ्ट आहे. पूजा म्हणाली, तू काळजी करू नकोस, मी माझ्या दुकानातला माणूस आणि त्याची पत्नी आज उद्या म्हणजे तुला सुट्टी मिळेपर्यंत तुझ्याजवळ थांबतील आणि तुझी विशेष काळजी घेतील. ही मंडळी तुमच्या विदर्भातीलच आहेत, तुमचं चांगलं जमेल. मी येतेच वरचेवर चक्कर मारायला. तेवढ्यात चहावाला चहा घेऊन आला आणि त्याचवेळी विनोद आणि त्याची पत्नी संध्या आली. सर्वांनी चहा घेतला. प्रेमच्या तब्येतीची चौकशी करून त्याची कोणती काळजी घ्यावी हे हॉस्पिटल स्टाफकडून समजून घेतले. विनोद आणि संध्याने प्रेमबद्दल सर्व समजून घेतले. विनोद आणि संध्या बोलत असताना पूजाने प्रेमला विचारले, तुला कोणत्या कंपनीचा फोन हवा? त्यावर तो म्हणाला, नको नको, मला हाच पुरे आहे, त्या मोबाईलचं मला काही काम नाही, यावर बोलता येते, नका घेऊ फोन. त्यावर पूजा म्हणाली, तो तुझ्यासाठी नाही, माझ्यासाठी घे. त्यावर प्रेम म्हणाला, अहो मी शिकत आहे, माझ्याने रिचार्ज करणे होईल का? त्यावर पूजा म्हणाली, अरे बाबा, मी कशासाठी आहे, मी तुझे रिचार्ज करून देत जाईन आणि तुझे रिचार्ज संपले की मलाच आधी नोटिफिकेशन येते, तुला मी वाट पाहू देणार नाही. पूजाने तिथूनच फोन गॅलरीच्या दुकानदाराला फोन करून दुकान कधी उघडणार याबाबत विचारणा केली. तो म्हणाला, पूजा दिदी, तुम्हाला अर्जंट असेल तर आत्ताच येतो. पूजा म्हणाली, अरे भैया, माझा फोन बिघडला, मला लगेच फोन घ्यायचा आहे. त्यावर तो म्हणाला, तुम्ही घरून निघा, असे सांगून टाकले. तोपर्यंत अजय हॉस्पिटलला आला, पण त्याला थांबता येत नाही याची त्याला खंत वाटत होती. पण पूजाने विनोद आणि संध्या यांना देखरेखीसाठी ठेवल्याने तोही बिनधास्त झाला. पण तो मनोमन विचार करू लागला, ही पोरगी प्रेमवर फिदा झाली की काय? आणि तो कामावर निघून गेला. पूजा दुकानात गेली आणि तिने चांगल्या कंपनीचा 17,000चा मोबाईल घेऊन आली. तिने प्रेमला सांगितले, प्रेम, हा मोबाईल तू कार्ड टाकून सेट करशील, यामुळे तुझा वेळही जाईल. असे बोलून मला आता कॉलेजमध्ये जायचे आहे, असे म्हणत पूजाने प्रेम आणि विनोद संध्याशी चर्चा केली. तिने विनोदाच्या हातात 500 रुपयांच्या 2 नोटा कोंबल्या आणि हवा तो खर्च करा, मी कॉलेज सुटल्यावर परत येते, असे बोलून ती घरी गेली. पूजा घरी पोहोचताच आई ओरडली, आज कॉलेजमध्ये जाणार नाही का? पूजा म्हणाली, हो जाते, मला अंघोळीला पाणी दे. आई म्हणाली, टाकून ठेवलं आहे, घे पटकन. कुठं जाऊन बसली होती कोण जाणे, त्या रिकाम्या पोरींच्या नादाला लागून उगाच कॉलेज बुडवायचं नाही, समजली का? त्यावर पूजा काय सांगणार, काय झालं, कुठं गेली होती म्हणून. हो आई, असे म्हणून तिने वेळ मारून नेली. भराभर अंगावर पाणी घेऊन पूजाने आंघोळ केली आणि पटापट तयार होऊन कॉलेजसाठी निघून गेली. कथेत पुढे काय होणार? पूजा प्रेमसाठी काय करेल? ती 2 दिवसच अशी वागेल की हे प्रेम कायमचे असेल? तिला प्रेम आवडला असेल? तिला प्रेमवर एकतर्फी प्रेम तर झाले नाही ना? अशा अनेक गोष्टींची उकल पुढच्या भागात नक्की पहा. ही कथा पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि संपूर्ण क्रमशः कथा पाहण्याचा आनंद घ्या. भेटू पुढच्या भागात.